दोनशे चाळीस रुपये डझन आहे. हे फक्त सहाशे रुपये डझन आहे. एक साईड प्रिंट असतं आणि एक साईड नाही. हे साडेचारशे रुपये डझन आहे, रुपये डझन आहे. कॉईन पाऊच मिनिमम बारा कलर असतं. साठ रुपये डझन. सर्वात मोठी साईज आहे तो एकवीसशे साठ रुपये डझन. दहा.
आज आपण वीस रुपयापासून पर्स म्हणजे आता तुम्ही संक्रांतीसाठी गिफ्ट देणार ही व्हरायटी कव्हर करणार आहोत. लोकेशन बघू. समोर आहे बघा गणपती मंदिर. कासजपासून सरळ आल्यावर जे गणपती मंदिर आहे ते उजव्या हाताला वळालं की एकदम सरळ यायचंय. इथे आहे गाला ट्रेंडिंग कंपनी. या कंपनीच्या अगदी समोरच आहे तारा आर्केडची बिल्डिंग. या तारा आर्केडच्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला होलसेल दुकानं बघायला मिळणार आहे. कुठेही वळायचं नाहीये. तारा आर्केडमध्ये एकदा आत गेल्यावर एकदम समोर सरळ पुढचं शेवटचं दुकान आहे, समोरचं दुकान ते आहे गुंजन व्हरायटी. इथे आपण संक्रांतीसाठी वीस रुपयापासूनची व्हरायटी कव्हर करणार आहे. पर्स, पाऊच, बटवे यांमध्ये असंख्य व्हरायटी, साडी कव्हरमध्ये देण्यासाठी व्हरायटी आहे. आपल्या इथं तुम्ही गिफ्टिंग आयटममध्ये याच प्रकारे ट्रॅव्हलिंग आयटममधली सर्व व्हरायटी अगदी पुण्यातील सर्वात स्वस्त आणि होलसेल डीलर आहेत. ऑनलाईनसुद्धा शॉपिंग करू शकता. कमीत कमी सहा पीस ऑनलाईनसाठी घेणं गरजेचं आहे. आणि इथं सगळ्यात स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचा माल उपलब्ध आहे, जो तुम्ही तुमच्या दुकानामध्ये विक्रीसाठी सुद्धा ठेवू शकता. चला तर मग आज आपण खास संक्रांतीसाठी जी व्हरायटी आहे ती कव्हर करूया. नमस्कार, Arti Special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. खास आपण संक्रांतीसाठी भेट दिली आहे गुंजन व्हरायटीज. दादा, आज आपण काय व्हरायटी कव्हर करणार आणि काय रेंज पासून असणार आहे?
नमस्कार. आपल्याकडे संक्रांतीमध्ये वीस रुपयापासून व्हरायटी आहे. मिनिमम दीडशे दोनशे तक आहे आपल्याकडे. बाकी मिनिमम रेंज वीस रुपयापासून चालू आहे.
ओके
आपले असे पट्टी पाऊच वगैरे आहे. हे बघा, हे दोनशे चाळीस रुपये डझन आहे. आपण दोनशे चाळीस रुपये डझन आहे. आपण दोनशे चाळीस रुपये डझन आहे. आपण दोनशे चाळीस आहे. आपण दोनशे चाळीस आहे. आपण दोनशे चाळीस आहे. फक्त हा खाण्याचे असेल तरी ते तीनशे रुपये डझन आहे. आणि हे वारलीचे असेल तरी ते ते तीनशे रुपये. त्याचे थोडीशी एक इंच साईज मोठी आहे आणि ते आतमध्ये फॉर्म वगैरे लावले.
ओके
ह्याचे पण अस्तरची क्वालिटी चांगली आहे.
अच्छा,
हे बघा, तुम्हाला एक पीस मी उघडून दाखवतोय. हे बघा, हे दोनशे चाळीस वाला पीस आहे. त्याच्या आतमध्ये बघा अस्तर पण चांगली क्वालिटीचे, साधा अस्तर नाही आहे, नब्बे जी एस एमचे अस्तर आहे. असं नाही एक नेट अस्तर वगैरे नाही असतं. मार्केटमध्ये नेट वगैरे अस्तर असतं. आपल्याकडे एकदम चांगली क्वालिटीचं अस्तर आहे. हा थोडीशी मोठी साईज आहे, तीनशे रुपये डझनवाली. त्याच्या आतमध्ये थोडं अस्तर वगैरे फॉर्म फॉर्म सीट लावलंय आणि नेटचे अस्तर आहे, थोडासा उन्नीस वीसचे फरक आहे. बाकी क्वालिटी वगैरे सब सेम आहे, फक्त हे जाड क्वालिटी आहे.
साईज आणि वर आपण मटेरियल वेगळं यूज केलेलं आहे,
हा मटेरियलचे वेगळं म्हणून त्याची रेट जास्त आहे. हा आणि खाण्याचे दोन्हीचे तीनशे आहे. बाकी सगळं कुठलं पण पाहिजे तरी दोनशे चाळीस रुपये रेट असतं. बाकी अशी पूजा बॅग असते, दोन पॉकेट आहे, मागे पण आहे. हे बघा, त्याचे आतमध्ये असतं पण चांगली क्वालिटीचे आहे. बघा, जाड क्वालिटी आहे.
जाड एकदम.
हे फक्त चारशे ऐंशी रुपये डझन आहे. प्रत्येक बंडलमध्ये सहा कलर असतं आणि ते सेम साईजमध्ये हे खणाचे आहे.
ओके,
त्याचे पण अस्तरची तो तोच क्वालिटी आहे आणि स्टील रनर आहे. हे बघा, हे पाचशे चाळीस रुपये डझन आहे.
वाव,
हे दहा बाय आठची साईज आहे.
आणि हा खानाची मोठी साईज आहे, बारा बाय नऊची साईज आहे, ते आठशे चाळीस रुपये डझन आहे.
आठशे चाळीस रुपये डझन.
हां हां ह्याच्या पण अस्तर की क्वालिटी सेमच आहे, फक्त मोठी साईज आहे हे बघा. आणि हँडल पण त्याचं मोठं असतं हे बघा.
मोठा असणार, हो बरोबर.
हां, त्याच्यामध्ये दोन क्वालिटी, एक हा क्वालिटी आहे आणि एक हा आहे, दोन्ही आठशे चाळीस रुपये डझन आहे.
वाव.
हा थोडीशी बारकी आहे.
याला थोडस फॅन्सी केलेलं आहे हँडलला वगैरे.
हम्म हा बाकी क्वालिटी एकदम रफ अँड टफ आहे. हा एकच कापड आहे, लेदरचे बेल्ट आहे. हे सातशे वीस रुपये डझन आहे.
ओके.
दोन पॉकेट आहे, स्टील रनर आहे. हे सातशे वीस रुपये डझन आहे. ते आतमध्ये नेटचे अस्तर आहे. हे बघा, फोम सीट वगैरे लावलं त्याच्या आतमध्ये आणि एकदम रफ अँड टफ क्वालिटी आहे.
ओ हा हा
हे बघा, खन्सलिंग आहे, प्लास्टिक रनर आहे. अस्तरची क्वालिटी आपल्याकडे एकच क्वालिटी असते, हेवी क्वालिटी आहे, साध्या क्वालिटी नाही असते. हे पाचशे चाळीस रुपये डझन आहे.
ओके.
आता हे साल हे नवीन क्वालिटी आलं आहे. हे बघा, नऊ बाय सातशे साईज आहे.
ओ हा हा
प्रत्येक डिझाईन में पाच सहा पाच सहा कलर असते. हे फक्त सहाशे रुपये डझन आहे. हे बघा, हम्म हे क्वालिटी आहे.
हे फक्त सहाशे रुपये डझन.
आणि आता हे एवढे नवीन आहे, आता त्याची एकदम डिमांड आहे.
ओके.
हे बघा,
रेंजच्या मानाने क्वालिटी एकदम सुरेख आहे आणि गिफ्टिंग पर्पजच्या हिशोबाने खूप छान आहे.
हम्म
संक्रांतीसाठी छान आहे किंवा तुमचं स्वतःचं दुकान जरी असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्या इथून भरपूर व्हरायटी कव्हर करू शकता.
बटवे आपले साडेचारशे रुपये डझन आहे सिंगल साईडचे. कोणती पण डिझाईन घ्या. हे बघा, एक साईड प्रिंट असते आणि एक साईड नाही. हे साडेचारशे रुपये डझन आहे. ह्याच्यामध्ये माझ्याकडे मिनिमम दहा प्रिंट असते, आता सहा अवेलेबल आहे, बाकी दहा प्रिंट असते.
हा.
सिंगल साईड साडेचारशे रुपये डझन असते. ह्याच्यामध्ये डबल साईड पण असते आणि मोती हँडल आहे. हे बघा, हे मोती हँडल आहे आणि दोन्ही साईड प्रिंट आहे.
ओके. हा.
हे सातशे ऐंशी रुपये डझन आहे.
ओ
ह्याच्यामध्ये पण मिनिमम बारा डिझाईन आहे. बघा, हे सहा डिझाईन आहे, अजून दाखवते दोन मिनिट. प्रत्येक डिझाईन में सहा सहा कलर असते, म्हणजे बारा पीसचे बंडल असते. प्रत्येक कलरचे दोन दोन पीस असते, सहा कलर असते. मिनिमम आता बारा डिझाईन आहे, अठरा डिझाईन असते डबल साईड मध्ये.
ओ
हे बनारसी कॉइन पाऊच आहे बघा, चार बाय पाचची साईज आहे.
हम्म.
हे बघा, आतमध्ये फोम सीट वगैरे लावलंय. हे तीनशे रुपये डझन आहे कॉइन पाऊच. हा बनारसी मोठा पाऊच आहे.
ओके.
हा, हे दहा बाय सहाची साईज आहे.
छान आहे एकदम सुरेख आहे.
हम्म हा, त्याच्यामध्ये मिनिमम बारा कलर असतं.
आणि याला गोंडे वगैरे दिलेत खाली. ओके.
सहाशे रुपये डझन आहे. हा तीनशे रुपये डझन आहे.
छोटाच तीनशे.
हम्म मोठी साईज पण आहे. हा बघा, बनारसी बॅग आहे. याच्यामध्ये तीन साईज असते, बाराशे रुपये डझन, पंधराशे साठ रुपये डझन, सर्वात मोठी साईज आहे तो एकवीसशे साठ रुपये डझन. दहा बाय दहा, बारा बाय बारा आणि सोळा बाय सोळा, तीन साईज आहे.
ओके ओके.
पण आहे.
याच्या आतमध्ये पाकिट पण आहे.
हा, हे बघा, त्याच्या आतमध्ये पॉकेट पण आहे.
अच्छा. आणि याला सुद्धा वरून चेन आहे लॉक करायला.
हम्म स्टील रनर आहे.
ओके. सुंदर दिसतंय, एकदम गोड आहे. लग्न सराईमध्ये सुद्धा तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. अशा खास संक्रांतीच्या हिशोबाने व्हिडिओ घेतोय तर तुम्हाला कमीत कमी डझन घेणं गरजेचं बसणार आहे.
मिनिमम सहा पीस घेतलं तरी तोच रेट येणार.
ओके.
हा बघा, बांगडी वगैरे ठेवायचे असते, वेल्वेटचे कापड आहे, केरी डिझाईन आहे.
हम्म हम्म.
हे चारशे ऐंशी रुपये डझन आहे.
ओके, बॉक्सर.
याच्यात दोन चार चार सहाची चुड्या वगैरे बसल. हा बघा, हा चारशे ऐंशी रुपये डझन आहे.
ओके
हा अंगुरी डिझाईनचे आहे, सहाशे रुपये डझन आहे.
ओके. याला मटका शेप आहे एकदम.
हे पण हा पॅट हां हा राऊंड शेप आहे, हा नवीन डिझाईन आहे. हा पण सहाशे रुपये डझन आहे.
ओके.
याच्यात पाच डि पाच डिझाईन आहे, म्हणजे पाच त्याचे साईज असते. छोटी सहाशे रुपये डझन, त्याची मोठी सातशे वीस, आठशे चाळीस, नऊशे, नऊशे साठ असं साईजवर त्याची रेंज असते.
अच्छा, असा मोठा पण येतो बघा यामध्ये.
हा याच्यापेक्षा पण मोठा असतं.
हम्म.
हे बांगडी ठेवायचे बँगल बॉक्स आहे.
ओके.
हा सहाशे रुपये डझन आहे. त्याचे मोठा साईज आहे ते सातशे ऐंशी रुपये डझन, नऊशे साठ रुपये डझन, साईजवर त्याचे रेट असते.
हा सगळ्यात छोटा आहे त्यामधला.
हां, फक्त एक डेमोसाठी एक पीसच दाखवलं आहे.
बरं.
आता सगळ्यांमध्ये ते वाटायला एकदम रफ अँड टफ क्वालिटी आहे. हे तीन पीसचं शर्ट आहे. हे बघा, हे बारका साईज आहे, त्याचे तीन पॉकेट आहे. त्याच्या मधला साईजमध्ये पण तीन पॉकेट आहे, मोठ्या साईजमध्ये पण तीन पॉकेट आहे. हे तुम्हाला बारा पीस पाहिजे तरी एक हजार वीस रुपये डझन येणार. फक्त एक पीस पाहिजे तरी बाराशे रुपये डझन येणार. याच्या प्रत्येक डिझाईनमध्ये चार चार कलर आहे.
ओके.
आता माझ्याकडे पाच डिझाईन आहे, पाच डिझाईनमध्ये पाच पाच कलर असते.
ओ ओके.
तीन पीसचे सेटच आहे. कुठलं पण घ्या, कुठलं पण डिझाईन पाहिजे तेवढे शंभर दोनशे पीस तेवढेच क्वांटिटी हवं तरी एवढे लगेच भेटाल. हे बघा, इम्पोर्टेंट मोबाईल कवर आहे, झूटचे कपडे, जाड क्वालिटी आहे. त्याच्या आतमध्ये बघा व्हाईट अस्तर आहे, मागे पण पॉकेट आहे आणि वर केले आहे आणि स्लिंग पण आहे. हे सिंगल पीस दीडशे रुपये आणि दीड बारा पीस पाहिजे तरी अठराशे रुपये डझन आहे. त्याचे एकच रेट आहे, सिंगल घ्या आणि बारा पण घ्या. त्याचे काय क्वालिटी एक नंबर आहे.
ओके.
बघा, हे वर्क केले आहे, त्याचे भरपूर कलर असते, बारा दहा बारा कलर आहे ह्याच्यात. ह्याच्यात कमी रेंज पण आहे, ते सातशे वीस रुपये डझन आहे.
हां.
सिंगल पीस ऐंशीवाला पण आहे त्याच्यात. हे बघा, ब्लॉक्सचे पण आहे.
ओके. हम्म.
हे आपलं रेग्युलर मोबाईल कवर आहे. त्याच्या मागे पण पॉकेट आहे, सेम आहे तसं ते वर्कवाला दाखवलं तसे आहे. हे सातशे वीस रुपये डझन आहे, सिंगल पीस ऐंशी रुपये. मिनिमम ह्याच्यात बारा डिझाईन आहे, फक्त डेमोसाठी दोन डिझाईनच दाखवले मी. हे बघा, प्रत्येक डिझाईनमध्ये असे कलर असतं.
ओके. असे.
बारा डिझाईन आहे, तुम्हाला पाहिजे तरी फोटो वगैरे पाठवून देतो.
ओके.
आता दाखवायला माझ्याकडे दोन डिझाईनच अवेलेबल आहे.
ओके.
हे बघा, थ्री मॅग्नेट आहे, त्याच्यात तीन लॉक आहे, दोन साईडमध्ये एक बीच में. हे पंधराशे साठ रुपये डझन आहे, सिंगल पीस दीडशे रुपये. हे बघा, ह्याच्यात कलर क्वालिटी डिझाईन्स भरपूर आहे आणि मोठा साईजमध्ये ते अठराशे रुपये डझन आहे, सिंगल पीस दीडशे रुपये. हा वाला एकशे ऐंशी रुपयाचे एक पीस आहे. हे बघा, असे त्याचे फक्त एकच पॉकेट आहे.
हम्म. मस्त आहे हा पण.
हां, हे डिझाईनमध्ये भरपूर असतं आपल्याकडे, प्रत्येक डिझाईन्स वगैरे कलर.
हा कसा बसतो?
हा अठराशे रुपये डझन आहे. त्याच्या मागे पण पॉकेट आहे आणि हा पकडायला असे हँडल आहे. ह्याचं पण <clears throat> pocket आहे आणि पकडायला पण असे हँडल आहे. हे बघा, ह्याच्यात आता डेमोसाठी तीन डिझाईन आहे, बाकी एक दोन दिवसांनी पाच सहा डिझाईन येणार. ते एकच रेट असतं, अठराशे रुपये डझन.
हम्म.
हा बघा पर्स आहे, इकत प्रिंटचं असतं. हा नऊशे साठ रुपये डझन आहे. ह्याच्यात बघा असे प्रत्येक म असेच पॉकेट आहे आणि असंच साईज आहे.
हम्म
हा बारका साईज आहे, नऊशे साठ रुपये डझन.
हम्म
हा पण नऊशे साठ रुपये डझन आहे. हा बाराशे रुपये डझन आहे. हा बाराशे रुपये डझन आहे. हा पण बाराशे रुपये डझन आहे. हा चौदाशे चाळीस रुपये डझन आहे. सिंगल सिंगल पीस पाहिजे तरी ते रेट वेगळं असतं, बाकी हे डझनाची रेट असतं. हे लेदर बेल्ट आहे आणि इकत प्रिंटचं कापड आहे. ह्याच्यात दोन मागे, दोन पुढे, दोन असं चार पॉकेट आहे ह्याच्यात. हे बाराशे रुपये डझन आहे. ह्याच्यात भरपूर डिझाईन आहे, कलर्स वगैरे. एकच रेट आहे बाराशे रुपये. सिंगल पीस पाहिजे तरी दीडशे रुपये असतं, बाकी डझनाचे बाराशे रुपये रेट असते.
साडी कव्हर जर तुम्हाला लुटण्यासाठी घ्यायचं असेल तर याचाही वापर होणार आहे साडी ठेवण्यासाठी. काय रेंजमध्ये असणार आहे?
आता आपल्याकडे दहा रुपये पासून आहे, बाकी दहावाला आता माझ्याकडे शॅम्पल नाही आहे. हा पंधरावाला आहे बघा, एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
हां, ओके. हां,
पंधरा पासून म्हणजे तीस रुपये तक त्याच्यात असतं. आणि त्याच्यात बारीक क्वालिटी हवं तरी तर सत्तर, ऐंशी, नव्वद, साठ्यांमध्ये कापड तरी हवं तर ते महाग असते.
असं ब्राईडसाठी लागणारं तुम्हाला जर तुमच्याकडे लग्न सराई असेल तर त्यासाठी ब्राईडला लागणारी व्हरायटी सुद्धा आहे. याची रेंज थोडी वेगळी आहे, तर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघूया ब्राईड.